नियमितपणे दररोज चार ते पाच बादाम खाल्ल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा मित्रांनो नक्कीच आपल्याला बरेच जण सांगतात की बादाम खात चाला बादाम खाल्ल्याने आपल्याला फायदे होतात परंतु महत्त्वपूर्ण जे फायदे आहेत ते कोणकोणते आहेत याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा मित्रांनो तुम्ही जर नियमितपणे चार ते पाच बादाम खाल्ले तर तुमचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी मदत होते सोबतच तुमचे चेहरा नेहमी तरुण दिसतो चेहऱ्यावर कधीही सुरकुत्या पडण्याचा त्रास जाणवत नाही सोबतच मित्रांनो तुम्हाला रात्रीची झोपसुद्धा चांगली लागते आणि तुमच्या डोळ्यांचे आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी बादाम खूप फायदेशीर आहेत तुम्ही जर चार ते पाच बादाम दररोज खाले तर नक्कीच तुमच्या डोळ्यांचे आरोग्य उत्तम राहते मित्रांनो सोबतच तुमची स्मरणशक्ती वाढण्यासाठीसुद्धा बादाम खाणे तुम्हाला खूप फायदेशीर आहे नक्कीच तुम्ही चार ते पाच बादाम दररोज खात चाला आणि रात्री भिजवलेले आणि सकाळी खालेले बादाम म्हणजे रात्री भिजत ठेवलेले सकाळी बादाम जर तुम्ही खाल्ले तर त्याने खूप सारा फायदा होतो तर अशा पद्धतीने तो नक्कीच तुम्ही बादाम खात चाला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा ला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नक्कीच व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद